ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात मी समीक्षा अशोक निर्मळ आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, खरीपाच्या पाठोपाठच रब्बी हंगामातील ज्वारी लागवड ही आपल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची जीवनरेखा ठरते, कारण ती कमी पाण्यात तग धरते, पोषण मूल्यांनी समृद्ध होते आणि मोलाचं उत्पादन देते. त्याचबरोबर जमिनीची योग्य निवड, वेळेत पेरणी आणि योग्य बियाणे या सगळ्या बाबीचं जर योग्य ज्ञान आपल्याला असेल तर त्यातून मोलाचं उत्पादन प्राप्त होऊ शकतं. त्यामुळे आज आपण याच महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे रब्बी हंगामातील ज्वारी लागवड आणि तंत्रज्ञान. या विषयावर बोलण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहे प्रितम भुतडा, सहाय्यक प्राध्यापक, ज्वार संशोधन केंद्र, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, परभणी. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आजच्या कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत. आपल्याला माहितीच आहे की ज्वारी हे फक्त एक पोटभरणीचं अन्न नसून त्याचे अनेक आरोग्यदायी फायदे देखील आहेत. नेमके ज्वारीचे काय आरोग्यदायी फायदे आहेत, काय सांगाल?
ज्वारी हे खूप महत्त्वाचं पीक आहे. त्याला आरोग्यदायी ह्याच्यासाठी म्हटलं जातं की ज्वारीमध्ये नियासिन, लोह, पोटॅशियम, मॅग्नेशियम मुबलक प्रमाणात आपल्याला उपलब्ध होतात. त्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ता जे विविध विकार आपल्याला होत आहेत, जसं की कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम बऱ्याच लोकांना भेडसावतो, त्याबरोबरच किडनी स्टोनचा आहे, मूळव्याध असेल, तर असे पचनाबद्दलचे जे काही विकार आहेत ते बऱ्याच लोकांना समस्या दिसत आहे. तर ह्या समस्येवर एक उपाय म्हणून सुद्धा ज्वारी हे महत्त्वाचे पीक मानले जाते, कारण की ह्याच्यामध्ये तंतुमय पदार्थ सगळ्यात जास्त उपलब्ध होतात. त्याबरोबरच गहू किंवा तांदूळ ह्या पिकापेक्षा जास्त असे प्रथिनांचं प्रमाण आहे, म्हणून हे श्रीअन्न पिकांपैकी एक पीक सुद्धा मानलं जातं. म्हणून आरोग्याच्या दृष्टिकोनातून ज्वारी हे महत्त्वाचं पीक ठरतं.
कुठल्याही पिकांसाठी हवामान योग्य असणे हे फार महत्त्वाचे असते. त्याचप्रमाणे ज्वारीसाठी योग्य हवामान असणे किंवा हवामान बदलामुळे ज्वारीवर त्याचा काय परिणाम होऊ शकतो?
बरोबर आहे मॅडम. आज जर परिस्थिती बघता बराच पाऊस कधी येत आहे आणि खूप जास्त प्रमाणात पावसाचं प्रमाण वाढत आहे किंवा कमी होत आहे, अशा बदलत्या परिस्थितीमध्ये आपण ह्याला ज्वारी हे पीक तग धरणारं आहे, जेणेकरून हे कमी पावसात येणारं पीक आहे.
हं.
त्याबरोबरच जास्त काळ जर पाऊस असेल तरीसुद्धा हे पुन्हा ह्याचा वाढ होऊ शकते असं पीक आहे. तर जास्त पावसात सुद्धा ते तग धरू शकतं. म्हणून बदलत्या परिस्थितीमध्ये सुद्धा उत्पादन देणारं म्हणजे धान्य आणि चारा ह्या दोन्हीचंही उत्पादन देणारं एक महत्त्वाचं पीक म्हणजे ज्वारी आहे. ह्याला कॅमल ऑफ डेझर्ट सुद्धा म्हणजे वाळवंटातील उंट असं सुद्धा म्हटलं जातं, कारण की हे आवर्षणाचा तग जास्त प्रमाणात धरू शकतं आवर्षणामध्ये.
हं.
आणि आंतरराष्ट्रीय भरडधान्य वर्ष दोन हजार तेवीस पासनं आपल्या केंद्र सरकार सुद्धा चालू केलेले आहे. त्या पिकांमधील एक महत्त्वाचं पीक म्हणजे ज्वारी आहे आणि त्याचं उत्पादन चारा आणि धान्य ह्या दोन्ही पद्धतीने आपल्याला भेटू शकतं. म्हणूनच बदलत्या हवामानासाठी सुद्धा एक उपयुक्त पीक असं ठरतं.
अ, नक्कीच मॅडम. अ, आपल्याला माहिती आहे की कुठलंही पीक असू दे त्याला जमीन फार महत्त्वाची असते. त्याचप्रमाणे रब्बी ज्वारीसाठी आपण जमिनीची निवड कशी करावी?
जसं मी सांगितलं की हे पीक कोणत्याही हवामानात येऊ शकतं, जमिनीच्या कोणत्याही प्रकारात सुद्धा आपण घेऊ शकतो. तरी पण आपल्याला उत्पादनाचा जेव्हा आपण विचार करतो, जास्त उत्पादन जर हवं असेल तर मध्यम, भारी ते मध्यम अशा प्रकारे जमीन आपण निवडावी आणि निवडत असताना त्याचा पाण्याचा योग्य पद्धतीने निचरा होणारी जमीन असणं महत्त्वाची ठरते. तर मध्यम ते भारी जमीन ज्वारी या पिकामधनं जास्त उत्पादन घेण्यासाठी योग्य ठरते.
रब्बी ज्वारीची लागवड कधी करावी आणि त्या कशा पद्धतीने करावी?
रब्बी ज्वारीचा जेव्हा आपण विचार करतो तर तेव्हा आपण दोन पद्धतीचा विचार विचार करतो लागवडीचा. एक तर कोरडवाहू पद्धत, म्हणजे आत्ता सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये जेव्हा पाऊस येतो तो जमिनीमध्ये जो मुरतो त्याच्या ओलावावर घेण्यात येणारी ज्वारी, आणि एक बागायती ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची उपलब्धता आहे असे.
हं.
तर कोरडवाहू पद्धतीने ज्या शेतकऱ्यांना रब्बी ज्वारीची लागवड करायची आहे त्यांना आपण सांगतो की ऑक्टोबरच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये त्यांनी लागवड करणं गरजेचं आहे ओलिताचा विचार करता. आणि त्याबरोबरच जर बागायती ज्वारी असेल तर दहा नोव्हेंबरपर्यंत आपण पेरणी करू शकतो.
करू शकतो. ओके.
आणि ती पेरणी करण्यासाठी आपल्याला हेक्टरी जवळपास दहा किलो प्रति हेक्टर बियाणे वापरणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी अंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर ज्वारीसाठी उत्पादनाचा विचार केला धान्याचा आणि कडब्याचा, तर आपण योग्य अंतर ठेवणं म्हणजे रोपांची योग्य संख्या ठेवणं गरजेचे आहे.
हं.
त्यामुळे दोन ओळीतील अंतर जे ठेवायचं आहे ते आपल्याला दीड फूट ठेवायचं आहे, म्हणजेच पंचेचाळीस सेंटीमीटर ठेवायचे आहे. आणि दोन झाडातील अंतर जे आहे ते आपल्याला अर्धा फूट म्हणजेच पंधरा सेंटीमीटर इतके ठेवणं गरजेचे आहे.
मला सांगा की रब्बी ज्वारीवर बीज प्रक्रिया करणे गरजेचे आहे का व ते कशा पद्धतीने करायला पाहिजे?
नक्कीच रब्बी ज्वारीवर बीज प्रक्रिया करणे गरजेचे आहे. हे एक लसीकरण जसं आपण घेतो तसाच बीज प्रक्रिया बियाणांना लसीकरणाचं काम करतं.
हां. हं.
म्हणजे रोग येण्यापूर्वी किंवा किडींचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी पुढचा जो खर्च आहे आपल्याला कीटकनाशकांसाठी लागणारा तो कमी करण्यासाठी बीज प्रक्रिया करणं गरजेची आहे. तर रब्बी ज्वारीचा विचार केला असता कानी रोगाचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसून येतो. तर तो प्रादुर्भाव टाळण्यासाठी आपल्याला तीनशे मेश गंधक ह्याची तीन ग्राम प्रति किलो बियाणे अशी बीज प्रक्रिया करणं गरजेची आहे. तर खोडमाशी ही सगळ्यात महत्त्वाची कीड रब्बी ज्वारीवर दिसून येते.
हां.
तर त्याचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी आपल्याला इमिडाक्लोप्रिड चौदा मिली किंवा थायोमिथॉक्झाम तीन ग्राम प्रति किलो बियाणे याप्रमाणे आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे.
हं.
आणि त्याबरोबरच जीवाणू संवर्धके आपल्या बाजारात उपलब्ध आहे, जसं की ॲझॅटोबॅक्टर आहे, पी एस बी आहे, ह्याची पंचवीस मिली प्रति किलो बियाणे ह्याप्रमाणे आपल्याला बीज प्रक्रिया केली तर जीवाणू सं संवर्धकाची बीज प्रक्रिया केल्या केल्यामुळे उगवण क्षमता चांगली होते आणि नत्र स्थिरीकरणाचं काम होतं.
हं. हं.
फक्त बीज प्रक्रिया करत असताना एक लक्ष द्यायचं आहे की आपल्याला आधी बुरशीनाशकाची प बीज प्रक्रिया करायची आहे, त्यानंतर कीटकनाशकाची करायची आहे आणि जीवाणू संवर्धकाची बीज प्रक्रिया करत असताना पेरणीच्या एक दोन तीन तास आधी बीज प्रक्रिया केली तरी चालतं.
हं. चालेल. ओके.
ह्या फॉर्म्युल्यानेच आपल्याला बीज प्रक्रिया करणं खूप गरजेची आहे.
मॅम, जसं की आपण बघतो की मोठ्या प्रमाणात सुधारित वाण अनेक पिकांची येत असतात, त्याप्रमाणेच रब्बी ज्वारीचं सुधारित वाण कोणतं आहे?
नक्कीच. रब्बी ज्वारीमध्ये वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामार्फत नुकतीच ह्या वर्षी आपण एक ज्वारीचं वाण प्रसारित केलेलं आहे, परभणी सुपर दगडी ह्या नावाने. कारण की शेतकरी बांधवांना माहिती आहे की दगडी हे वाण स बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये खूप फेमस आहे, लोकप्रिय वाण आहे. तर त्याच्यामध्ये तो स्थानिक वाण आहे, तर त्याचं उत्पादन जरा कमी असतं, तर त्या स्थानिक वाणाचाच विचार करून आपण परभणी सुपर दगडी हे वाण प्रसारित केलेलं आहे. तर त्याचा उत्पादनाचा जर विचार केला तर कोरडवाहू पद्धतीने जर लागवड केली तर तेवीस ते पंचवीस क्विंटल प्रति हेक्टर असं त्याचं धान्याचं उत्पादन भेटतं आणि सत्तर क्विंटल जवळ जवळपास कडब्याचं उत उत्पादन आपल्याला भेटतं.
हं. हां. हं.
त्याबरोबरच परभणी सुपर मोती आहे, ह्याचंही आपल्याला चांगलं उत्पादन भेटतं. हे नवीन दोन्ही वाणं नवीन आहेत शेतकऱ्यांसाठी आणि बाजारात उपलब्ध सुद्धा आहेत.
हं.
त्याबरोबर आहे परभणी शक्ती. परभणी शक्ती हे सगळ्यात महत्त्वाचं वाण आहे. हे भारतातील पहिलं जैवसमृद्ध वाण आहे, जे जवार संशोधन केंद्र वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने प्रसारित केलेलं वाण आहे. तर ह्या वाणामध्ये आपल्याला उत्पादन तर भेटतच आहे, एकवीस ते पंचवीस क्विंटल धान्याचं उत्पादन भेटतं, त्याबरोबरच लोह आणि जस्त ह्याचं सुद्धा प्रमाण आपल्याला भेटणार आहे.
हं.
तर हे सुद्धा एक महत्त्वाचं वाण शेतकऱ्यांसाठी उपलब्ध आहे. त्याबरोबर परभणी ज्योती, ज्या शेतकऱ्यांना बागायती लागवड करायची आहे अशांनी परभणी ज्योती, फुले वसुधा, फुले रेवती ह्या वाणांचा सुद्धा वापर करू शकतात. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे परभणी मोती हा एक जुना वाण आहे, परभणी विद्यापीठाने विकसित केलेला आहे, तरी सुद्धा शेतकऱ्यांमध्ये खूप आवडीने प्रसार झालेला आहे ह्याचा. तर हा सुद्धा वाण कोरडवाहूसाठी उपलब्ध आहे. त्यानंतर अकोला कृषी विद्यापीठाचा अकोला क्रांती हा सुद्धा वाण आहे.
ह्या वाणांची जेव्हा आपण निवड करतो तेव्हा जमिनीचा प्रकार किंवा पाण्याची उपलब्धता यानुसार निवड करणं गरजेची असेल. जर हलकी जमीन असेल अशा शेतकऱ्यांनी फुले माऊली किंवा फुले अनुराधा ह्या वाणांचा उपयोग करावा. आणि जर भारी जमीन किंवा मध्यम आकार असेल जमीन, जे मी आत्ता सांगितले परभणी सुपर दगडी असो, परभणी मोती असो, ज्योती असो किंवा फुले वसुधा असो, फुले रेवती असो, ह्या वाणांचा वापर करावा.
हां.
त्याबरोबरच खाण्याच्या पद्धती आहेत लाह्यांसाठी किंवा हुरड्यासाठी, अशा विविध वाणांचा आपल्याला उपयोगानुसार आणि जमिनीनुसार निवड करणं गरजेची वाटते.
आमची माती आमची माणसं.
आपल्याला माहिती आहे की कुठल्याही पिकांसाठी रासायनिक खते म्हणजे एक नवी संजीवनीच आपण मानतो. त्याप्रमाणेच रब्बी ज्वारीसाठी कशा पद्धतीने रासायनिक खतांचं नियोजन करायला पाहिजे?
बरोबर आहे. अन्नद्रव्य व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे. जर आपण उत्पादनाचा विचार करत आहोत तर नक्कीच उत्पादनासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे त्यांना व्यवस्थित अन्न व्य व्यवस्थितरित्या भेटलं पाहिजे, पाहिजे त्या अवस्थेमध्ये त्यांच्यापर्यंत पोहोचलं गेलं पाहिजे.
हं. हं.
तर जसं आपण दोन पद्धतीने लागवड करतो, कोरडवाहू पद्धतीने जर शेतकरी लागवड करणार असेल, ज्यांच्याकडे पाण्याची उपलब्धता नाही आहे, अशा शेतकऱ्यांनी चाळीस किलो नत्र, वीस किलो स्फुरद आणि वीस किलो पालाश ही जी खताची मात्रा आहे ही पेरणीच्या वेळेस द्यायची आहे.
हं.
जर ही मात्रा देत असताना सरळ खत किंवा मिश्र खतांचा सुद्धा शेतकरी उपयोग करू शकतो. सरळ खत म्हणजे युरिया असो किंवा सिंगल सुपर फॉस्फेट असो, म्युरेट ऑफ पोटॅश असो, ह्याची मात्रा शंभर, एकशे पंचवीस आणि सा सदुसष्ट किलो you kilo प्रति हेक्टर याप्रमाणे त्यांनी सरळ खतं टाकायची आहेत.
हं.
तर मिश्र खताचा वापर करत असतील तर दहा सव्वीस सव्वीस आहे किंवा वीस वीस आहे किंवा एकोणीस एकोणीस आहे, ही मात्रा त्यांनी ही पूर्ण मात्रा पेरणीच्या वेळेस त्यांनी देणं गरजेची आहे. जर बागायती लागवड करत असेल तर बागायती शेतकऱ्यांनी ऐंशी किलो नत्र, चाळीस किलो स्फुरद आणि चाळीस किलो पालाश ही मात्रा देत असताना काळजी अशी घ्यायची आहे की पेरणीच्या वेळेस पेरणी करत असताना चाळीस किलो नत्र, चाळीस किलो स्फुरद आणि चाळीस किलो पालाश ही मात्रा पेरणीच्या वेळेस द्यायची आहे.
हं.
आणि उरलेला जो अर्धा नत्र आहे चाळीस किलो, ही मात्रा पेरणीनंतर तीस दिवसांनी खुरपणी झाली किंवा पहिली पाळी जेव्हा पाण्याची देतो त्यासोबत त्यांना देणं गरजेचे आहे. आणि ही मात्रा सुद्धा देत असताना सरळ किंवा मिश्र खताचा ते वापर करू शकतात.
करू शकतो. आंतरमशागत आणि तण व्यवस्थापन याविषयी काय सांगाल?
आंतरमशागत सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हं.
म्हणूनच सुरुवातीला सांगितलं आपण ज्वारी लागवड करत असताना दोन ओळीतील अंतर हे दीड फूट ठेवायचं आहे आपल्याला, ह्याच्यासाठी की आपल्याला आंतरमशागत करता यावी आणि त्याबरोबरच उत्पादन जे आहे ते वाढीव उत्पादन आपल्याला घेता यावं.
घेता येतो.
तर आंतरमशागत करत असताना आपल्याला पहिल्या एक वीस दिवसामध्ये खुरपणी करू शकतात शेतकरी, एक ते दोन वेळा जर मजुरांची संख्या उपलब्ध असेल तर, नस मजुरांची संख्या उपलब्ध नसेल तर वीस ते पंचवीस दिवसांनी पहिली कोळपणी करावी, नंतर चाळीस ते पंचेचाळीस दिवसा दिवसानंतर दुसरी कोळपणी करावी आणि गरज असेल तर पुढ तिसरी कोळपणीचा विचार करावा.
हं. हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण सेंद्रिय आच्छादनाचं सुद्धा आपण शेतकऱ्यांना सांगतो. जसं की कोणाकडे सोयाबीन किंवा मूग हे आधी घेतलेल्या पिकांचं काही पालापाचोळा असेल तर हे नक्कीच आपण पहिल्या खुरपणीनंतर तीस दिवसांनी जर जमिनीमध्ये दोन ओळीमध्ये टाकलं सेंद्रिय आच्छादन तर तणांचा प्रादुर्भाव कमी होतो आणि उत्पादनात वाढ होते.
हं. हं.
त्याबरोबर जर म्हणजे कोळपणी करणं शक्य नाही आहे किंवा खुरपणीसुद्धा शक्य नाही, अशा वेळेस तणनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे.
नाही.
तर रब्बी ज्वारीमध्ये ॲट्रॅझिन नावाचं एक तणनाशक आहे जे आपण उगवणीपूर्वी वापरायचं आहे. तर ॲट्रॅझिन एक किलो प्रति एकर ह्या प्रमाणात आपल्याला वापरायचं आहे. तर ॲट्रॅझिन वापरताना शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आहे की ते एक तर उगवणीपूर्व आहे, म्हणजे पेरणी झाल्यानंतर लगेच तुम्ही फवारू शकता किंवा अठ्ठेचाळीस तासाच्या आत पीक उगवण्याच्या आधी त्याची फवारणी करणं गरजेची आहे.
हं. लगेच करायचं. हं. गरजेचं.
हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
आपल्याला माहिती आहे की पाणी हे शेतीसाठी किती महत्त्वाचं आहे. जर शेतीला जास्त पाणी झालं तर पिकं अक्षरशः सडून जातात किंवा जर पाणीच मिळालं नाही तर पिकं अ, सुकून जातात, कोरडे पडतात. अ, त्याप्रमाणेच रब्बी ज्वारीसाठी पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने करावं?
पाणी व्यवस्थापन करत असताना नक्कीच ज्वारी हे अवर्षणाचा ताण सहन करणारं पीक आहे. तर कमी पाण्यात जरी येणारं पीक असेल तरी उत्पादनाचा विचार करता जर पाणी उपलब्ध असेल तर नक्कीच त्याचं योग्य व्यवस्थापन झालं तर उत्पादनात जवळपास वीस टक्के वाढ होते. तर व्यवस्थापन करत असताना जर एखाद्या शेतकऱ्यांकडे एकच पाण्याची पाळी उपलब्ध आहे, पाणी आहे, तर अशा शेतकऱ्यांनी पहिलं पाणी हे हे तीस दिवसांनी द्यावं पेरणीनंतर.
हं.
जर एकापेक्षा जास्त आहेत, दोन किंवा तीन असे असेल तर त्याचं पोटरी अवस्थेत, फुलोऱ्या अवस्थेत अशा पद्धतीने पाणीचं जर व्यवस्थापन केलं तर नक्कीच उत्पादनामध्ये बऱ्याच प्रमाणात फरक जाणवतो.
आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की रब्बी ज्वारीचा हुरडा हा खूप प्रसिद्ध आहे. हुरडा म्हटलं तरी अनेकांच्या तोंडाला पाणी सुटतं. तर या हुरड्याविषयीच आपण थोडक्यात काय सांगाल?
नक्कीच ज्वारीचा हुरडा महत्त्वाचा आहेच. ही एक ज्वारीच्या वाढीव काळामधली एक अवस्था आहे, जेव्हा की दा परागीकरण झाल्यानंतर तीस ते चाळीस दिवसाने आपल्याला ही दिसून येते, जेणेकरून हिरवागार दाणा तयार होतो, रसरशीत असतो, पासष्ट ते सत्तर टक्के इतकं त्याचं वजन वाढलेलं असतं आणि अशा अवस्थेला आपण हुरडा ह्या नावाने ओळखल्या जातं.
हं. हो. हां.
आणि आत्ता सध्या विचार केला, व्यावसायिकदृष्ट्या विचार केला तर बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये हे खूप लोकप्रिय होत आहे आणि बऱ्याच समारंभासाठी सुद्धा ह्याची एक विशेष मागणी सुद्धा आहे. तर नक्कीच ह्या हुरडा वाना म्हणजे हुरडासाठी आपण विविध वाणंसुद्धा प्रसारित केलेल्या आहेत की आपण नेहमी जी ज्वारी घेतो त्याच्यापेक्षा वेगळे वाण घेणं गरजेचे आहे जर आपण व्यावसायिकदृष्ट्या हुरडा लागवड करणार असाल तर.
करायचं. हां.
तर त्यासाठी तुम्हाला लागवड तंत्रज्ञान आपल्या रब्बी ज्वारीसारखंच करायचं आहे. फक्त वाणांची जी निवड करायची आहे तर हुरड्यासाठी प्रसिद्ध असे वाणं आहेत परभणी वसंत किंवा प फुले मधुर, ह्या दोन वाणं हुरड्यासाठी हमखास घेतले जातात आणि ह्याचं उत्पादन पण चांगलं आहे आणि गोड आहेत.
हं.
त्याबरोबरच हुरड्यामध्ये काय असतं की तो चोळून खाल्ला जातो, म्हणजे कणसापासनं सहज वेगळा होणं महत्त्वाचं आहे.
हो.
तर हे दोन्ही वाणं जे आहेत तर कणसापासनं सहज असे वेगळे होतात दाणे त्याचे आणि खायला एकदम गोड आणि मधुर असे आहेत. तर ह्याबरोबरच गुळभेंडी असेल, कुची कुची आहे, सुरती आहे, हे वाणं बाजारात उपलब्ध आहेत. तर ह्या वाणाची लागवड नक्कीच शेतकऱ्यांनी करावी आणि हुरडा एक चांगली संधी आहे व्यावसायिकदृष्ट्या, त्याचा विचार करावा.
हं, हं, हं. कीड व्यवस्थापन कशा पद्धतीने करावं?
खरं तर आपण जेव्हा कीड व्यवस्थापनाचा विचार करतो तर एकात्मिक दृष्ट्या कीड व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. एकात्मिक म्हणजे फक्त रासायनिक पद्धतीने न जाता किंवा कीटकनाशक किंवा चाच वापर न करता आपण कामगंध सापळे असो किंवा दशपर्णी अर्क असो, निंबोळी अर्क असो, ह्या सगळ्यांचा वापर करणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर तरी जेव्हा आर्थिक नुकसानी पातळीच्या जास्त जर प्रादुर्भाव आढळत असेल, म्हणजे दहा पंधरा टक्क्यापेक्षा जास्त जेव्हा किडीचा प्रादुर्भाव दिसतो आपल्याला, त्यावेळेस कीटकनाशकाचा विचार करणं गरजेचं आहे. तर रब्बी ज्वारीचा जेव्हा आपण विचार करतो त्याच्यावर तीन महत्त्वाचे कीड असतात. जसं की खोडमाशी एक सगळ्यात महत्त्वाचं कीड आहे जी सुरुवातीच्या रोप अवस्था काळामध्येच येते, पहिल्या वीस दिवसामध्ये ती आपल्याला रब्बी ज्वारीवर दिसून येते. तर ह्याच्यासाठी उपाय व्यव व्यवस्थापन म्हणून, उपाययोजना म्हणून सगळ्यात महत्त्वाचं आहे योग्य वेळी पेरणी करणं.
हं.
त्यानंतर आहे मी जी बीज प्रक्रिया सांगितली आहे, इमिडाक्लोप्रिड चौदा मिली प्रति किलो बियाणे किंवा थायोमिथॉक्झाम तीन ग्राम प्रति किलो बियाणे ह्याची बीज प्रक्रिया करणे गरजेचीच आहे.
हो. हं.
आणि तरीसुद्धा जर प्रादुर्भाव दहा टक्क्यापेक्षा जास्त असेल अशा वेळी क्लोरोपायरिफॉस वीस मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये टाकून किंवा सायपरमेथ्रिन ह्या कीटकनाशकाचा वापर केला तर ह्या खोडमाशीचा प्रादुर्भाव आपण कमी करू शकतो.
हं. कमी करू शकतो ना.
त्याबरोबर आहे खोडकीड.
हं.
ही पहिल्या दीड महिन्यामध्ये आपल्याला खोडकीड दिसून येते आपल्या ज्वारीवर आणि अशा वेळेस आपल्याला क्लोरोफायरिफॉस किंवा सायपरमेथ्रिनचा जी फवारणी केली तर नक्कीच आपल्याला व्यवस्थापन करणं सहज शक्य होतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची अशा ह्या काही दिवसांमध्ये दिसून येते ते म्हणजे अमेरिकन लष्करी अळी. अमेरिकन लष्करी अळीचा प्रादुर्भावामुळे बऱ्याच वेळेस उत्पादनामध्ये घट दिसून येते.
बरं.
तर ह्याचा जर प्रादुर्भाव टाळायचा असेल तर निंबोळी अर्क असो, निंबोळी अर्क पाच टक्के ह्याचा आपण वापर करावा किंवा तरीसुद्धा आपल्याला प्रादुर्भाव टाळणं शक्य नसेल झाला किंवा कमी करणं शक्य नाही झाला तर अशा वेळेस थायोमिथॉक्झाम आणि लॅम्बडा सायल लॅम्बडा सायलोथ्रिन ह्याचं एक संयुक्त कीटकनाशक बाजारात उपलब्ध आहे.
हं.
ह्याचं अडीच मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये किंवा पन्नास मिली प्रति एकर ह्याप्रमाणे जर आपण व्यवस्थापन केलं तर नक्कीच आपण कीड आणि रो किडीचा प्रादुर्भाव कमी करू शकतो आणि उत्पादन वाचवू शकतो.
हं.
आमची माती आमची माणसं.
सेंद्रिय पद्धतीने जर आपण रब्बी ज्वारीची लागवड केली तर त्याचा बाजारभाव अधिक मिळेल का आणि ती कशा पद्धतीने करावी?
सध्या आता बघत आहोत आपण, भारत सरकारकडने सुद्धा आपण नैसर्गिक शेती किंवा सेंद्रिय शेतीचा वापर करणं गरजेचं आहे असं दिसून येत आहे आणि बरेच शेतकरी ते वापरत सुद्धा आहेत.
हं.
तर सेंद्रिय पद्धतीने जर लागवड करायची असेल तर आपल्याला पेरणीची वेळ किंवा वाणांची निवड ही आपल्या रब्बी ज्वारीप्रमाणेच करायची आहे. फक्त बीज प्रक्रिया करत असताना दहा ग्राम टाय ट्रायकोडर्मा हर्जानियमची प्रति किलो बीज प्रक्रिया करायची आहे आणि खत व्यवस्थापनामध्ये रासायनिक खतांचा वापर न करता शेणखत, गांडूळ खत, हिरवळीची खतं, जीवामृत ह्याचा वापर करून आपल्याला खतांचं अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करायचं आहे. आणि कीड व्यवस्थापनामध्ये जसं मी आता सांगितलं की कीटकनाशकांचा, तर सेंद्रिय पद्धतीने कीड व्यवस्थापन करत असताना कीटकनाशकाचा वापर न करता दशपर्णी अर्क, निंबोळी अर्क ह्याचा जर वापर केला तर की किडींचा प्रादुर्भाव टाळू शकतो.
हं. हं.
आणि त्याबरोबरच ज्या शेतकऱ्यांना सेंद्रिय पद्धतीने लागवड करायची आहे अशा शेतकऱ्यांनी प्रमाणीकरण केलं तर नक्कीच आपल्याला बाजारात भाव पण भेटेल आणि एक वेगळी बाजार बाजारपेठसुद्धा आता उपलब्ध होऊ शकते.
हं, नक्कीच.
तर ह्याचासुद्धा शेतकरी फायदा घेऊ शकतात.
नक्कीच. हां. रब्बी ज्वारीची काढणी व साठवणूक याबद्दल काय सांगाल?
जवळपास रब्बी ज्वारी एकशे वीस दिवसाचं पीक आहे. तर जेव्हा ह्या एकशे वीस दिवसा दिवसामध्ये जेव्हा आपले पानं पिवळे पडतात एकशे वीस दिवसानंतर आणि दाणे जे आहेत हे पिवळे थोडे पांढरे पिवळे होतात आणि कडक होतात, म्हणजे दाण्यामधलं जे ओलावाचं प्रमाण आहे, मॉइश्चरचं प्रमाण आहे वीस ते पंचवीस टक्के इतकंच असतं अशा वेळेस.
हं. हां.
आणि जो धाटा आहे तो सुद्धा पिवळा पडतो, कडक होतो.
हं.
अशा वेळेस रब्बी ज्वारीची आपण काढणी करण्याचं सांगतो आणि ती काढणी आपण कणसं बाजूला करून खोडून सुद्धा करू शकतो. आणि त्यानंतर जी साठवणूक आहे तर नक्कीच आपल्याला दाण्यातलं जे ओलावा आहे दहा ते बारा टक्क्यापर्यंत आणणं गरजेचं आहे. त्यामुळे योग्य पद्धतीने ऊन देऊन त्यांची साठवणूक करणं गरजेची आहे.
नक्कीच मॅडम. अ, ज्वारीला उद्योग आणि संधी उपलब्ध आहे का?
आता ज्वारी हे फक्त धान्यासाठी नाही किंवा भाकरीसाठीच नाही तर विविध पदार्थांसाठी सुद्धा ओळखली जाते.
हं. हं.
जसं की इडली असेल, चकली असेल किंवा कुकीज असतील, बिस्किट असेल, शेवाया असेल किंवा आपले मॅगी आहे ना, मॅगीसुद्धा आपण ज्वारीपासून बनवू शकतो.
हो. हं. बनवू शकतो. हो.
आणि ह्याचे विविध छोटे छोटे उद्योग आपण आता उभाराय उभारतायत मार्केटमध्ये, बरेच स्टार्टअप म्हणून येत आहेत. तर ही एक चांगली संधी आहे, बाजारात त्यांची मागणी पण आहे.
हं.
तर प्रक्रिया उद्योग म्हणून सुद्धा ज्वारीकडे आता पाहू शकतो.
पाहू शकतो आपण.
पण जाता जाता एक शेवटचा संदेश शेतकऱ्यांना काय द्याल?
नक्कीच रब्बी ज्वारी लागवडीचा जेव्हा आपण विचार करतो, एक पंचसूत्री लक्षात ठेवायची आहे शेतकऱ्यांनी. योग्य वाणांची निवड, बीज प्रक्रिया करणं महत्त्वाचं आहे. त्याबरोबर अंतर, जे दोन ओळीतील अंतर, रोपांची संख्या जी आहे ती व्यवस्थित काटेकोर पद्धतीने पाळणे, खत व्यवस्थापन योग्य पद्धतीने करणे आणि किडींचं व्यवस्थापन केलं, ह्या पाच पंचसूत्रीचा जर वापर केला तर नक्कीच उत्पादनात भरघोस असं वाढ होऊ शकते आणि शेतकऱ्यांना ह्याचा नक्कीच फायदा होईल.
हं. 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 नक्कीच मॅडम, आज तुम्ही रब्बी ज्वारी लागवड आणि तंत्रज्ञान या विषयावर फार महत्त्वाची माहिती दिली. तुम्ही दिलेली माहिती शेतकऱ्यांसाठी नक्कीच फायदेपूर्ण ठरेल. तुम्ही आज आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि इतकं मोलाचं मार्गदर्शन केलं, त्यासाठी दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीतर्फे आपले खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद.